जय शिवराय मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहोत आता रायगडच्या जवळच, म्हणजेच निजामपूर अर्थात पाचडच्या जवळ, जे की रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. आणि आपण जाणार आहोत रायगड दर्शनासाठी. पहिला टप्पा आपला असणार आहे जिजाऊ मासाहेब यांचा राहता वाडा म्हणजेच पाचडचा कोट. आणि मुंबईवरून आम्ही 164 किलोमीटर पनवेल पेन आणि वडखळ मानगाव आता निजामपूर मार्गे. जर आपण पुण्यावरून येत असाल तर आपल्याला 140-45 किलोमीटर भोर महाड मार्गे अंतर आहे. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत रायगडच्या पायथ्याशी म्हणजे पाचड या गावी. आणि आपण आता थेट जिजाऊ महासाहेब या आणि आपण तिकडे राजधानी रायगडच्या पायथ्याशी पाचड या गावी त्यांचा वाडा आहे. हे बघा, आपण इथे आता पोहोचलेलो आहोत. आणि आपण सरळ या 9 एकर भव्य परिसरामध्ये हा वाडा वसलेला आहे. सुंदर असं निसर्गाने ह्या इथं रूप धारण केलेलं आहे. हिरवगार स्वर्ग, स्वर्गच म्हणूया इथे आपण. आणि इथे जिजाऊ महासाहेब आपल्या राहत होत्या. का तर महाराजांना त्यावेळी महासाहेबांना जो उतरत्या वयामध्ये गडावरती हवेचा म्हणा त्रास होत होता, त्या कारणाने महाराजांनी महासाहेबांना पाचड गावी येथे खाली एक किल्ला म्हणा किंवा पाचडचा भुईकोट बोलतो आपण त्याला, तो इथे बघा आपण दिसतोय मागे, तो बांधून दिला. आणि मी इथं आलेलो आहे आणि मी आता पुढे जातोय. तुम्ही आता बघत राहा, मी तुम्हाला खूप सारी माहिती देणार आहे आज या किल्ल्याबद्दलची. आपण गेट जवळ आलेलो आहोत. अशा प्रकारे आपण इथं पाचडमध्ये आल्यानंतर सरळ किल्ल्याजवळ यायचं आणि किल्ल्याच्या आतमध्ये खूप मोठा जो इतिहास आहे तो मी तुम्हाला आज उलगडणार आहे आणि सांगणार आहे. तर तुम्ही मित्रांनो नक्की पुढचा व्हिडिओ बघत राहा. आणि आपण अशा प्रकारे पोचलेलो आहोत महासाहेबांच्या, राजमाता महासाहेबांच्या, अर्थात आपण आता पोचलेलो आहोत पाचड कोट जवळ. आणि याचा इतिहास काय असेल, महासाहेब कुठे राहत असेल, तसंच त्यांच्या सेवेसाठी कोण असेल, रक्षक कुठे असेल, कुठल्या इथं पाण्याची सोय काय असेल वगैरे वगैरे, मी तुम्हाला अशा अनेक तुमच्या प्रश्नांचे उत्तरं. पण तत्पूर्वी तुम्हाला हा प्रश्न पडेलच की महासाहेब राहत कुठे असेल मध्ये. तर मित्रांनो तुम्हाला मी ती जागा दाखवणारच आहे. तत्पूर्वी ते आंब्याचं जे झाड दिसते ते तुम्ही बघून ठेवा. आणि आपण अशा प्रकारे इथे पोचलेलो आहोत. मित्रांनो आपण ह्या गेटवर पोचतो, परंतु तुम्हाला एक मी असं आख्यायिका सांगितली जाते, ती मी तुम्हाला तत्पूर्वी सांगतो. महाराजांना जर मासाहेबांचं दर्शन घ्यायचं असेल, आठवण आली तर महाराज जर त्यांचं दर्शन घ्यायचं असेल गडावरून तर काय करत असावे? तर आपल्याला इकडे ह्या किल्ल्याच्या बरोबर पूर्व बाजूला, अर्थात थोडंसं इकडे जर आपण मागं बघितलं तर इकडे रायगड दिसतोय आणि ह्या रायगड किल्ल्यावरती महाराज, हे बघा, आता आम्ही तुम्हाला रायगड किल्ला दाखवतो, इकडं व्यवस्थित बघा, त्या धुक्यामध्ये थोडंसं दिसत नाही. हा बघा, हा रायगड किल्ला. इथून महाराज एक तर हिरकणी बुरुज नाही तर टकमक टोक. इथून एक अशी आख्यायिका आहे की ते एक तर झेंडा दाखवायचे नाहीतर एक घंटा वाजवायचे, ज्यामुळे इकडे आवाज यायचा. त्यानंतर महासाहेब ह्या बाहेर यायच्या आणि त्यांना ते त्यांचे दर्शन घ्यायचे. म्हणजे महासाहेब ओसरीवर बाहेर यायच्या आणि महाराज त्यांचे दर्शन घ्यायचे. अशा प्रकारे आपण आता मध्ये जाऊया आणि काही महत्त्वाचा इतिहास आपण बघूया. हा जो वाडा आहे हा महासाहेबांचा राहता वाडा आहे. पाऊस असल्यामुळे पाण्याचं खूप प्रमाण आहे आणि मी अगदी आपल्याला दाखवण्यासाठी हा स्वर्ग, निसर्गरम्य वातावरण पावसाळ्यात इथं कशी परिस्थिती आहे ते दाखवतोय. जर हा वाडा आत्ता असा असेल तर त्या काळामध्ये कसा असेल मित्रांनो, तुम्ही विचार करा, थोडा विचार करा. आणि त्यासाठी महाराजांनी उतरत्या काळात महासाहेबांना पाचडच्या खाली, रायगडच्या खाली पाचड ह्या गावी इथं त्यांची सोय केलेली राहायची. तर आपण आता जातोय सरळ ते मध्ये, म्हणजे आपण आता अशा जागी पोहोचलेलो आहोत ज्या प्रश्नाचं तुम्हाला हे बघा, हे जे झाड दिसतंय आंब्याचं, इथं आपल्या मासाहेब यांचं निवासस्थान होतं. आणि त्याच्याच एकदम हे बघा दिसला रायगड, इथून ते दर्शन घ्यायचे महाराज थेट मासाहेब. हां, इथं आपण बोलत होतो की इथं मासाहेब राहायचे आणि त्याच्या समोरील बाजूस बघा चिखल खूप आहे तिथं, हां तिथं आपल्या पुतळ्या राणी राहायच्या. आता माझ्या मागं तुम्हाला जे दिसतंय ते मासाहेबांचं राहतं निवासस्थान आहे. आणि मित्रांनो इथं खूप साऱ्या दोन विहिरी आहे, त्यामधून ते पाणी वगैरे त्यांना हे व्हायचं, मिळायचं. त्याला आपण तक्क्याच्या विहिरी म्हणतो. अर्थात तक्क्याच्या म्हणजे मी तुम्हाला ते फोटोमध्ये दिसत असेल की इकडे जायला जागा नाही पावसामुळे, पण मी तुम्हाला दाखवू शकतो की ह्या साईडला आपण जाऊ शकतो. आणि हे बघा, हा भव्य परिसर आहे. त्या गेटवरून आपण इकडे बघू शकतो की तक्क्याच्या विहिरी इकडे पाठीमागच्या बाजूला आहे आणि ह्या असं संरक्षण भिंत त्या वाड्याची होती. तर मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो की आपण जर गेटकडे गेलो तर तिथे बघू शकता आपण की इथं हा भव्य परिसर आहे. आणि हा हे बघा, इथं पहारेकरी राहायचे, जे समोर जे आता तिथं ते जे बरंच बांधकाम इंग्रज म्हणा किंवा पेशवाई काळामध्ये ते नास हे झाले, जपलं गेलेलं नाही, त्यामुळं ते खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो आपल्या ह्या राजवाड्याचं. परंतु मी तुम्हाला दाखवतो की इथंच आपले सैनिक राहायचे, पहारेकरी, आणि त्या बाजूला ते दिसतंय तिथं ते आपलं कामकाज चालायचं, जे काय आपलं एंट्रन्स आउट जे कामकाज असतं वाड्यासंदर्भाचं ते तिकडे चालायचं. आणि अशा प्रकारे पाऊस जास्त असल्यामुळे आपण काय जास्त मध्ये जाऊ शकत नाही, कारण की मध्ये मी ऑलरेडी एकदा इथं सरकलो होतो चिखलामध्ये, त्यामुळे मी पुढं जायचं. परंतु इथं मासाहेब राहायच्या. आणि हे बघा इथं तेव्हा दरवाजे वगैरे असेल, इथं बघा हे दाखवतो तुम्हाला. हां, इथं तो आडवा आपला हे असतो, कोंडका असतो लाकडाचा, तो टाकत असेल किंवा दिव्यांसाठी असेल कदाचित. आणि अशा प्रकारे आपण असं दर्शन घेतलेलं आहे आणि बाहेर पडलेलो आहेत आणि आपण पुढच्या मार्गाला जाणार आहोत. आणि पुढचा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच एकदम रायगडचा दर्शनाचा भाग 2 मध्ये घेऊन येणार आहेत. आणि तो बघा समोर निसर्गरम्य डोंगर आणि त्याच्या या रायरीच्या डोंगराच्या खाली महासाहेब राहायच्या, कारण की त्यांना उतरत्या काळामध्ये हे वातावरण सूट नव्हतं होत जे रायगडावरचे, म्हणूनच त्या इथं राहायला आल्या होत्या. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण आऊसाहेबांचा राहतावाडा बघितला आहे आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच रायगडाचे दर्शन एक एक भाग करून पूर्ण घेणार आहोत. तरी तुम्ही पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय बाय, बाय बाय.